सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एक विचारायचा आहे की आता Dashavatar रिलीज झाला आहे, त्याचे रिव्ह्यूज येत आहेत, लोक त्याचे स्टेटस ठेवतात, त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट उल्लेख केली जाते की तुमची अजूनही एनर्जी. तर या एनर्जी मागचं कारण काय, तुमच्या फिटनेसचं कारण काय?
<laughs> मला तसं ठरवून, जसं ठरवून रोल गेला नाही तर ठरवून फिट राहूया असं म्हटलं नाही मी. मी असं
तुमचं डेली शेड्यूल काय आहे थोडक्यात?
असं नाही, असं असं काही ठरलं खूप नाही, असं कसं ठरवता येईल, कारण प्रवास असतो. आता ते नाटकासाठी ह्याचं दशावताराचं शूटिंग संपल्या संपल्या काही दिवसांनी मी आणि विजय केंकरे आम्ही अमेरिकेला गेलो, पत्रापत्रीचे दौरे 16 प्रयोग करून आलो.
बरं.
तर तिकडे परत आपल्या मागे ना ते 9.5 तास 12.5 तास ते मागे आपल्या अमेरिका.
हो, मागे
तर तुम्ही असं शेड्यूल ठरवता येणार नाही ना वेळापत्रक की बाबा सकाळी उठल्या, सकाळी उठले तिकडे त्यांची सकाळ नसते पण रात्र असते. तर प्रवास असेल वगैरे तर तुमचं ते सगळं अपसेट होतं. तर आता असंच नाही आहे हे, म्हणजे फिट राहण्यासाठी असं काही मंत्र किंवा फॉर्म्युला <laughs> नाही आहे.
अगेन एक प्रश्न असा विचारतो, तुम्हाला कदाचित राग येईल, पण ह्या वयात सुद्धा <laughs> म्हणजे ज्या वयात माणसं 58 वर्षी रिटायरमेंट घेऊन मला घरी आता राहायचं आहे आणि मला आता काही नाही करायचं आहे, मला फक्त निवांत राहायचं आहे असं आहे, पण तुमचा इतका अजूनही प्रवास चालू असतो, फिल्म चालू असतात, तुम्ही अजूनही एनर्जेटिक काम करता, म्हणजे ही एनर्जी कशी तुम्ही डेव्हलप करता हे मला समजून घ्यायचं.
नाही डेव्हलप नाही, खरंच नाही करत मी. असं नाही की मी फिट असल्याची ॲक्टिंग करत नाही. मी झेपत नाही आहे तरी मी फिट आहे असं दाखवायची ॲक्टिंग नाही करत. आता जमते अजून तरी. आता काय मी कदाचित सारखं रोज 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 सगळे सगळे म्हणतात बा तुम्ही सर या वयात, या वयात सर तुम्ही या वयात, असं ते
ते बंबार्डिंग व्हायला लागले.
सगळीकडून येतो ना, ते इफेक्ट येतो ना कधी, या वयात सुद्धा, या वयात सुद्धा असं. त्यामागे सगळ्याच गोष्टी असतात. मग तुमचे एक वंडर म्हणजे आश्चर्य असतं, दया असते, करुणा असते, वॉर्निंग असते, आता असं नका हो करू, आता बस झालं, असं पण असतं. असे सगळे वेगवेगळे एकोज येतात ते. मी कदाचित माहीत नाही आता तुझ्या सगळ्याचा परिणाम म्हणून एके दिवशी म्हणणार बस झालं आता नको, काही नको आता बस, असं म्हणू शकेल मी. माहीत नाही मला, सध्या तरी करावं असं वाटतंय.
रात्र आरंभ सिनेमा रात्री पूर्ण पाहिला काल, तर मी बघतोय तेव्हा काम आणि आत्ता काम, मला काहीच त्याच्यात तुमच्या एनर्जीमध्ये लोकांच्या कनेक्टमध्ये काहीच फरक वाटत नाही. म्हणजे फार महत्त्वाची गोष्ट आहे.
त्यात एक गंमत केली होती मी, ते आता सध्या नाही करत मी, त्याचा विषय निघाला म्हणून सांगतो. ते सगळं क्रेडिट जसं इथे सुबोध खानोलकरला आहे त्याचं, तसं रात्र आरंभचं अजय फणसेकरनी तो सिनेमा केला होता रात्र आरंभ.
बरं. हो,
त्यास दुभंग व्यक्तिमत्वाचा तो रोल होता.
बरोबर.
दोन म्हणजे स्किझोफ्रेनिक पेशंट होता तो, अगदी नॉर्मल कुटुंब वत्सल माणूस, आणि तो एका वेगळ्या ह्याच्यात गेला आणि काल्पनिक स्वतःच्या विश्वात गेला की तो वेगळाच कोणतरी होतो, सगळ्या लोकांकडे वेगळ्याच नजरेने बघायला लागतो, त्याला स्वतःचा मुलगा विलन वाटायला लागतो वगैरे वगैरे.
स्किझोफ्रेनिक. हो,
तर त्या ह्याच्यामध्ये त्याच्या हातून मुलाचा खून घडतो.
खून होतो.
मुलाला तो आपल्या काल्पनिक जगातला विलन समजतो, तो ओळखतच नाही त्याला.
सून आतमध्ये झोपली आहे आणि हा रात्री उठला आणि त्याला ते तो त्याच्यात गेला ट्रान्समध्ये आणि मग मारतो मुलाला, मारतो, ठार मारतो.
हम्म, हम्म.
तिथे अजय फणसेकरला माझे डोळे लाल पाहिजे होते.
बर.
आता डोळे लाल तुम्ही कसे करता? तर डोळे लाल म्हणजे तुम्ही नॅचरली काहीतरी घालणार याच्यात इथे.
हो.
हम्म.
तर तो म्हणाला मग त्याने पाणी यायला लागतं. नाही, पाणी नको मला, डोळे कोरडे पाहिजेत पण लाल पाहिजेत, म्हणजे प्रिफरेबली.
<chuckles>
हम्म, हम्म.
असं कसं करणार? त्यावेळेला मी तू म्हणतो ते त्यावेळेचं आणि आताचं ते आता करता येणार नाही मला. मी शीर्षासन केलं तिथे,
<chuckles> हां, बरोबर.
अच्छा.
म्हटलं हे करून बघूया आपण. त्यावेळी मी करायचो without support, Without support.
Without support.
मी असं इथे तू टॉवेल ठेवला असता त्याच्यावर मी शीर्षासन करू शकायचो, विदाऊट सपोर्ट करायचो. केलं मी.
बापरे!
तर तो हे म्हणाले, कॅमेरामॅनचं नाव विसरलो, कॅमेरा म्हणाले की नाही आणखी one more shot sir, one more shot. मग परत केलं, मग असं 3 वेळा केलं. तर त्यांनी ते
वन मोर शॉट, थांब परत करून आलो. <laughs>
पुरेसे लाल झाले डोळे. आणि ते शीर्षासन करू शकत होतो याचा उपयोग होता रात्रारंभ ते डोळे लाल करायला नाही. नंतर मग ह्याच्यात पण झाला 2-3 सिनेमात. जसं मी गटांगळ्या खाल्ल्या पाण्याच्या पोहता येत असल्याने पोहता नसल्याची ॲक्टिंग करायला, तसं ह्याचा शीर्षासनाचा पण उपयोग झाला.
बरोबर.
कथा दोन गणपतरावांची नावाचा सिनेमा होता, मी आणि डॉक्टर मोहन आगाशे.
हां. हो ना.
त्याच्यामुळे असंच झालं, मी सांगितलं नाही मी शीर्षासन करतो मला घ्या म्हणून, त्यांना शोध लागला हा.
<chuckles>
कारण की सकाळी एकदा माझ्या तिकडे कॉटेज माझी जी होती, आम्ही चौलला शूटिंग केलं होतं.
अच्छा.
तो एक <clears throat> गमतच आहे आधी ते ठेवायचं का बघा तुम्ही. तर तो हॉटेलच्या मालकाचा मुलगा ब्रेकफास्ट घेऊन आला सकाळी. तर मी कडी लावायला विसरलो होतो, मी माझे आसनं चालली होती कडी. तो ट्रेननी ढकलून आतमध्ये आला आणि एकदम हो घाबरला मला बघून, कारण मी गाडी खोलीच्या मध्यावर मी डोक्यावर उभा होतो. तो घाबरला आणि मी तसं ठेव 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 ठेव, हां ठेवतो ठेव असं म्हणतो. तो गेला बाहेर. बाहेर गेला आणि त्यांनी शेजारच्या कॉटेजमध्ये जाऊन आगाशे, अहो अहो ते प्रभावळकर काय, आगाशेला म्हणलं काय, मोहन आगाशे म्हणाले काय झालं, नाही ते प्रभावळकर डोक्यावर उभे आहेत. तर तो आगाशे म्हणाले कोण? तर मग मी सगळं झाल्यानंतर मी अरे काय तू काय नाही रे म्हटलं, काय शीर्षासन करतो. तर तो तरी गप्प राहील. त्याने जाऊन दिग्दर्शक अरुण खोपकरला सांगितलं. अरुण खोपकरला आपण हे सिनेमात घेऊया.
वापरू. <chuckles>
तो सीन गेला.
सीन नाही केला. मग ते एका मॉन्टाजमध्ये शॉट आहे, तो सिनेमा शॉट आहे.
हा.
अच्छा, पहिली स्पॉन्सर्ड सिरियल, पहिली प्रायोजित मालिका मराठीमधली, झोपी गेलेला जागा झाला.
हां.
मी आणि अशोक सराफ होतो. दिग्दर्शक होते कमलाकर सारंग, ते दिग्दर्शक होते.
कमलाकर.
बबन प्रभूचा फार्स जुना झोपी गेलेला जागा झाला, त्या फार्सवरची ती मालिका होती. तर त्याच्यात जादूगारा एक तो जादूगार आहे दिलेश जलाल नावाचा, तो विजू खोटे काम करायचा. दिलेश जलालच्या मेकअप रूममध्ये आम्ही चोरलेले पैसे शोधायला जातो आम्ही दोघे भाऊ आहोत, मी आणि अशोक सराफ.
मी दिनू आणि तो विनू असं. त्या तरुणीच्या मेकअप रूममध्ये आम्ही आलो आहे. तिचे सगळे ड्रेस आणि ते ठेवलेले आहेत आणि त्यांचे परफॉर्मन्स चालले आहे. आम्ही चोरून आलो आहे पैसे शोधायला.
अच्छा.
आणि मी त्या वॉर्डरोबमध्ये शिरतो. कमलाकर सर मला म्हणाले, दिलीप एक कर ना, काय शीर्षासन कर. अहो इथे मग मी त्या, तिचं नाव सुंदरी, त्या कॅरेक्टरचं नाव, ती सुंदरी नावाची दिलेश जाला जादूगाराची असिस्टंट असते.
अच्छा.
तिच्या त्या वॉर्डरोबमध्ये मी शीर्षासन केलं. आणि मी आणि अशोक सराफ सोबत असतो, अशोक होताच बरोबर. तर अशोकने शोधता शोधता मी काय म्हणतो दिनू असं म्हणून तर बघितलं, तर त्यांनी बघितलं तर मी डोकं खाली म्हणजे पाय वरती होते.
पाय
आणि बरं तिचे सगळे असे झगे ते गाऊन्स होते सगळे लावलेले. आणि तो काही वेळ काही सेकंद माझ्याशी बोलत राहिला असा. तो म्हणतो इकडे असतील का पैसे, अमुक असतील का तुम्ही? तर मी फक्त पावलं हलवून रिस्पॉन्स <laughs> ऐकल्यासारखं मी डोक्यामध्ये खाली होतो. आणि तो थोडा वेळ लक्षात आलं, अरे तो इथं घाबरा, अरे तुझं डोकं कुठे आहे? तुम्ही खाऊन म्हटलं इथे आहे, इथे आहे. असं सांगायचं मुद्दा की मग ते असं दोन चार एका मालिकेत झालं, दोन आणखीन दोन एक दोन मालिकेत पण केलं, असं त्याचं भांडवल केलं या लोकांनी.
वापरलं गेलं.
आज म्हणजे.